माझं अ, खरं एवढ्या ठिकाणांना पिक करणं अवघड आहे, बट I से कोणार्क. याचं रिझन असं आहे, अ, मी स्कूल ऑफ इंडियन हिस्ट्रीमध्ये जेव्हा आम्ही टेम्पल आर्किटेक्चर शिकवायला लागलो तेव्हा मंदिरांची खूप आवड तयार झाली की प्रत्येक मंदिराची शैली कशी असते, काय असते. आणि हे करत असताना अ, पन्नास एक वर्षापूर्वी छापलेलं एक पुस्तक मिळालं, ज्याच्यामध्ये कोणार्क मंदिर बांधताना तिथला जो अकाउंटंट होता त्या अकाउंटंटने एक बारा वर्षाचं अकाउंटिंग रेकॉर्ड लिहिलेलं होतं की मी तो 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 खर्च लिहितोय, मी त्याच्या दृष्टीने हे काही फार महत्त्वाची गोष्ट नाही.
बर. हम्म.
तो day to day expenses note down करत चाललाय, हां, की मला दगड मिळाले, काय एक लाख दगड आले, मी एवढे पैसे दिले, तो असं करत चाललाय.
तो त्याचं डे टू डे रुटीन त्याचं काम चालू.
मला इंटरेस्टिंग का वाटलं दोन गोष्टीतनं. एक तर ते अकाउंटिंग रेकॉर्ड आहे, so being a chartered accountant मला त्याच्यात फार इंटरेस्ट आहे की अरे हे आठशे वर्षांपूर्वीचं पण एवढं परफेक्ट अकाउंटिंग ठेवलंय, त्यांनी इन्व्हेंटरी टेक घेतलाय, सो तिथे ऑडिटरचा शिक्का वगैरे, so that is something interesting from my professional angle की as a practising C A.
हम्म, हम्म.
पण दुसरा अँगल हिस्टॉरिकल पण होता, कारण आत्तापर्यंत मंदिर कसं बांधलं गेलं, कारण आत्तापर्यंत आम्ही पण ऐकत आलोय की नाही नाही अडीचशे तीनशे वर्ष लागली असतील, काही अनेक पिढ्या खपत खपल्या असतील मंदिरं बांधायला, पण कोणार्क जे भारतातलं सगळ्यात उंच मंदिर आहे ते बारा वर्षातच कंप्लीट झालंय.
हम्म. ओके.
सो हे अकाउंटिंग रेकॉर्डमधनं कळलं. सो एक हिस्टॉरिकल अँगलने पण मला वाटलं की अरे नाही नाही, this this book has to be studied, this manuscript manuscript has to be studied from a different angle, not from an accounting angle, but मंदिर बांधताना काय काय पद्धती किंवा काय काय टूल्स वापरले गेले हे सगळं त्यातनं कळतं.
हम्म. ओके.
ती इन्फॉर्मेशन एक्स्ट्रॅक्ट करायला लागते. आणि पहिल्यांदा जेव्हा कोणार्कला गेलो तेव्हा माझ्या पुढे मॅन्युस्क्रिप्ट नव्हती, त्यामुळे लोकांनाही सांगताना थोडीशी माहिती माझी अर्धवट सांगितली गेले, कारण ते फक्त आर्किटेक्चर सांगितलं.
हम्म, हम्म. हम्म.
नेक्स्ट टाइमला जेव्हा हे मिळालं तेव्हा मला कोणार्क सांगायला अजून मजा आली, कारण मला ते व्हिज्युअलाइज होत होतं की अरे ही कोणार्कची चाकं आहेत ना, ही कोराला किती दिवस लागले, हे कोरण्यासाठी किती पैसे दिले आणि हे कसे कोरत होते.
बरोबर.
सो आता जेव्हा जेव्हा मी कोणार्कला जातो तेव्हा तेव्हा मला सगळ्या गोष्टी व्हिज्युअलाइज होतात.